पवनचे पप्पा,
काय म्हणते अर्पिता, बोल की.
तुम्ही काय पण म्हणा बरं का, पण अं, नवरा बायकोला दोघाला पण
हां. हां.
शेजारणीचं तोंड बघितल्याशिवाय दमच निघत नाही.
असं कसं काय?
नवऱ्याला वाटतं कधी एकदा पटवीन आणि बायकोला वाटतं कधी एकदा कटवीन.
हां. असं म्हणते होय.
मग काय?
अला का गजबच खेळ असते मग काय तर. हा, मनाला वाटलं की मन जिकडं म्हणाल तिकडं पळतंय कुठं पण, चौकाऱ्याच पळतंय गो गाडी घेऊ घेऊ बैलगाडीन.
हा. हम्म. बायको सारखी बघणार, पुढे गेली का, पुढे गेली का, काय आणलं आज, काय नाही, लगेच नवऱ्याला डिटेल माहिती.
हां. हां.
हम्म मग नवऱ्याला लगेच बघायचं कुठे गेली सुग्रण, काय झालं, काय काय लगेच बघणार.
हां.
हम्म.
आणि ते काय तर उखाणा होता की ग शेजारण्याचा तयार केलेला, काय होता का अर्पिता?
हम्म शेजारणीचं तोंड बघितल्याशिवाय नाही मजा.
हां.
शेजारणीचं तोंड बघितल्याशिवाय नाही मजा.
हां.
आमच्या आवडला शेजारणीचं नाही तोंड दिसलं की त्यांना वाटते माझ्या जन्माची सजा.
अरे बाबा, छान अर्पिता ग तयार केली ती का नाही?
मग आपल्याला पण अर्पिता म्हणते ती.
हां, अर्पिता लय हुशार आहे, खरं आहे का?
हम्म.
मस्त बघे डोक्याला काय तर ते तसलं लावलंय, काय बांधलंय ती?
गार लागाले मरणाचं.
एवढं गार लागायला लागलं का तुला?
मग काय,
आला का लोक धडाधड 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 कामं करायला लागले ती.
मग आम्ही फुलबाईचं शर्ट घालून मस्त कानाला बांधून बसली बाई.
लोक कामं करते ते आणि तू बसती होय का तर गार लागतंय म्हणून.
आता ही काय रात्री काम करायची वेळ आहे बाई.
अगं वेळ नाही, पण काय तर आता दुसऱ्या बाया बघ की, चिचुको फोड कुठं, अं, शेंगा फोड.
मग ते एवढे ढिगारभर चिचुक एवढे शेंगा आणून फोडून देती.
नाही, भाजीसाठी शेंगदाणा फोडते त्या नाही सांग बरं.
हम्म मग तेच म्हणलं.
मग तसं तू काय तर करत जा की. हा.
हम्म करायला पाहिजे राव. तुम्ही कामच देत नाही म्हणून मी करत नाही.
नाहीतर काय बायका काय करतात माहिती आहे तुला?
हा.
संध्याकाळी कंस सोलत बसते त्या.
अहो पवनचे पप्पा, मला सांगा, ती बाया लय काम करते बरोबर?
हां. हां हां, बरोबर आहे की.
आता तुम्ही रोज कामाला जाता, तुमचे पैसे माझे पैसे, एवढं काय करा सांगा बरं आपल्याला.
काय करायचं म्हणजे? अगं पैसे लागत असते तर मीठ मिरच आणायला लागते का नाही सांग बरं अर्पिता?
नाही तर लागत एवढं पैसे काय आणून काय करायला सांगा बरं.
काय करायचं म्हणजे? उद्या पैसे लागणार नाहीत का आपल्याला मीठ मिरच काय पण आणा?
मग कशाला लागायचं सांगा बरं. कुठं बघायला गेलं दोन मुंडकी आणि काय लागायचंय, एक बटाटे एक वांग, रगड झाला आठवडाभर.
हां. छोटासा इलुमिलो प्रपंच तयार झाला.
हा, कधी दूध खायचं कधी भात खायचं, काय खायचं असतं काय तर आपलं मीठ मिरचू, कधी चटणीवर खायचं, कधी चटणीवर खायचं, कधी मिठावर खायचं.
हां.
हा.
पण लय गार लागायला लागले का आता आपल्याकडे?
मग गार दोन दिवस असलं झपाटलं नाही बार.
हां.
अहो माझं तर नाक डोळ्यातनं पाणी येईल सारखं.
हां, निबार घोरमाळून काढलं म्हण की गारव्यानं मग.
मी तर उठतच नाही, साडेसात सात वाजले की उठते, सात सहा सात वाजले की उठते.
हां. आला का लय मोठा गारवा आहे मग, खरं आहे का?
आणि दहा वाजेपर्यंत गारवा काय जात नाही, पण दहा वाजेपर्यंत झोपायचं म्हणजे आपल्या धरून हाणतेली कुत्रे,
असं म्हणते होय.
म्हणून आपलं उठायचं बळबळ.
बघायचं एकदा प्रयत्न करून काय होतंय ते मग.
हा,
का मार खा काय मग?
कशाला कोण मारते? काय करायचं सांग का तुला?
हम्म.
गार लागतंय म्हणून दोनच्या ऐवजी तीन पांघरून घेऊन झोपायचं. कुणालाच दिसत नाही पांघरून घेऊन झोपलं की अर्पिता, कळालं का?
हम्म.
पांघरुणाच्या आत कुणाला काय दिसतंय सांग बरं? नाही का नाही दिसत?
तसं नसतं हो.
मग कसं असते?
काय नसतं. त्या घरच्यांना का माहित नाही आपण कुठे झोपतो काय नाही.
पण त्यांना माहिती आहे, आपल्याला कुठं माहिती आहे? त्यांना तर काय दिसणार आहे पांघरुणातलं?
तुम्ही लय शहाणा बसा.
नाही तर डोळे झाकून झोपायचं का अर्पिता? मग तर कुणालाच काय दिसत नाही बघ.
हा, आपलं डोळं झाकलं म्हणजे सगळ्या डोळं झाकलं का नाही हो?
आला का चुकीच झालं काय का माझ्याकडनं मग?
तुमचं तर काम झालंय त्या मांजरावानी.
असं कसं काय?
मांजराला वाटतं आपलं डोळं मिटलं की मग कोणाला दिसत नाही आपण, म्हणून डोळं झाकतंय. जेव्हा का पाठी दे बाक बेलनं पडतंय का तेव्हा त्याला कळतंय, लगा लगा सगळ्याला दिसतंय, आपल्याला तेवढं दिसत नाही मग.
हं, असं असतंय व्हय.
हम्म, आपलं डोळं झाकलं आपलं दिसत नाही, पण दुसऱ्याचं डोळं उघडायचे ना.
हा लागा लागा लागा, मला माहीतच नव्हतं. हं, बराबर आहे, बराबर आहे अगं अर्पिता.
म्हणून जरा आम्ही सांगते, डोळं उघडून परपंच करायला शिका.
आता डोळं उघडून प्रपंच कसा करायचा सांग तुझ्याच मनासारखा.
अहो, डोळं उघडून परपंच म्हणजे कसं करायचं सांगू तुम्हाला?
हां, मग असंच करायचं की दिवस रात्र झोपायचं नाही, फक्त डोळं उघडं ठेवून बसायचं, बरोबर का?
सगळीकडे लक्ष. अहो, बसण्याला परपंच मत असते ती काय?
मग तू आता काय म्हणली, डोळं उघडं ठेवून प्रपंच करा, बरोबर का? मग मी काय म्हणतोय, हां, मग कसं म्हणते तू?
अहो पवनचे पप्पा, तसं म्हणत नाही मी. अहो, डोळं उघडून ठेवून परपंच करायचं, सगळीकडे लक्ष केंद्रित करायचं, कुठं काय चाललंय काय नाही हे सगळं बघायचं हो.
हां हां, मग असं केलं तर आता तू म्हणते का नाही सगळीकडे लक्ष ठेवायचं, बरोबर का?
हम्म. हम्म.
आपण दहा पंधरा ठिकाणी कॅमेरा लावू, सगळीकडे लक्ष राहते की मग. हां,
अहो पवनचे पप्पा, कॅमेरा लावून जमत नसतं हो.
मग तू आताच म्हणली की लक्ष केंद्रित करा.
आता मला सांगा, तुमची बायको कशाने खुश होते, तुमची लेकरं कशाने खुश होतील, तुमचे पप्पा कशाने खुश होतील, तुमची मम्मी कशाने खुश होईल, ते काय होतंय त्यांना, काय नाही, बरं वाटतंय का काय नाही, खायला काय का
हां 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 हां, त्यांची सगळ्याची इच्छा मला माहिती आहे बघ अर्पिता.
काय.
फक्त खायला दिलं की विषय संपला बघ, सगळी खुश होते ती लगेच.
मग हे तर दुसरं काय असतंय, परत शेतात काय चाललंय काय नाही हे बघायचं.
हां, मग ते बघायचं म्हणलं कॅमेरा लावल्यावर सगळं दिसतंय कॅमेऱ्यात.
नुसतं बघून जमतंय, त्याला पाणी टाकायचं, खत द्यायचं, काय काय करायचं सगळं लागतंय ना, करावं लागतंय ना.
हां
कांदा काढायला आलं, कांदा काढायचं, लसूण काढायचं, सगळं सगळं करावं लागतंय.
हं, बराबर आहे, बराबर आहे अगं अर्पिता.
हम्म, मग हेच म्हणते मी.
मग मला काय करावं लागल, स्वतःहून पुढं जाऊन कामं करावं लागते सगळी, बरोबर का?
हम्म.
मग असं नीट सांग की तुम्ही सगळीकडे जाऊन कामं करत जावा, शेतातली, रानातली, आणखी झाल्यातलं घरातली धुणं भांडी करत जावा म्हणावं तेवढं. हां, बरोबर का?
अहो धुणं भांडी नाही.
लय राहिलं तर किमान धुणं तर धुवत जावं असं म्हण की, मला सांग की जरा समजावून.
अहो धुणं धु म्हणत नाही मी.
मग काय म्हणायचं तुला नेमकं?
अहो जे बघायचं तीच बघावं म्हणते मी, करायचं ती म्हणजे जे तुम्हाला काम करायचे तीच करा, तुमच्या म- नावची आहे ती, ती माझ्या नावची करू नका.
हां. बर बर बर, चालतंय चालतंय. तू म्हणते तर तसं करतो बरं का Arpita.
हम्म.
Thank you thank you मग. हां.